राष्ट्रीय महामार्गावर गट्टून माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्ग नवसाळ फाट्या नजीक अमरावतीवरून नाशिककडे गट्टू भरून जाणारा ट्रक इंजिन कडून अचानक आग लागल्यानं पेटल्याची घटना गुरुवारी रात्री तीन वाजताच्या समोर आली ट्रक चालक मालक सय्यद अरिफ सय्यद हबीब वर्ष बेचाळीस राहणार वलगाव रोड काट्याजवळ अमरावती हे ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए शहाण्णव त्रेचाळीस या वाहनानं टाकरखेडा शंभू येथील सोयाबीन कुटार कारखान्यातून गट्टूचा माल भरून नाशिककडे जात असताना गुरुवारी रात्री तीन वाजताच्या दरम्यान इंजिनकडून आग लागल्यानं गट्टू भरलेला ट्रक जळून खाक झाला या घटनेत ट्रक व गट्टूचा पूर्ण कोळसा झालाय राष्ट्रीय महामार्गावर सर्वत्र धूरच धूर पसरला होता सदरची माहिती माणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरज सुरोशे यांना मिळताच उपनिरीक्षक गणेश महाजन अंमलदार उमेश हरमकर दीपक सोळंखे महेश पिंजरकर चालक हिरवळकर महिला पोलीस सुशीला आठवले यांनी घटनास्थळी पोहोचून विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली यावेळी आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आले होते राजू जवनजाल अब्दुल सलीम आसिफ तिलक दास यांनी शर्थीचा प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले सदरच्या घटनेत सोयाबीनचे गट्टू अंदाजे तीन लाख तसेच ट्रक वीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती आहे इंडिया न्यूज आर सेवन उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी मूर्तिजापूर